आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
या गर्दीत एवढं काय विशेष आहे? अहो, एवढे सुंदर कपडे आणि एवढी मोठी सूट दुसरीकडे कुठे मिळणार, म्हणूनच मी इथे आले.
ताई, काय म्हणाल, कशासाठी उपोषणाला बसले, काय मागणी?
अ, दादा, जर आज इथे आपल्याला या घटनेसाठी, डोंगराळी जी घटना झालेली आहे याच्यासाठी जर उपोषणाला बसायचं असेल तर ही महाराष्ट्राच्या पुरोगामी विचारांच्या महाराष्ट्राला काळिंबा फासणारा दिवस आहे हा आज. ह्या ज्या घटना घडतायत त्याच्या मागची कारणं आपण शोधली पाहिजेत. आणि मला असं वाटतं की ही जी घटना घडलेली आहे ती अतिशय निंदनीय, लज्जास्पद आहे. आपली भारतीय संस्कृती ही स्त्री प्रधान संस्कृती आहे आणि अशा जर घटना घडत असतील आपल्या भारतात, आपल्या महाराष्ट्रात, तर आपला महाराष्ट्र जो पुरोगामी विचारांचा आहे तो आपण कुठे नेऊन ठेवलेला आहे याचा विचार आपण केला पाहिजे. घ-, झालेली घटना, हा सूर्य आणि हा जयद्रथ, सगळ्या गोष्ट घटना समोरासमोर. तर मला असं वाटतं की कुठल्याही घटनेचा कायद्याच्या अंतर्गत विचार करून तात्काळ त्या नराधमाला भर चौकात फाशी द्या, म्हणजे येणाऱ्या काही घटनेला या गोष्टींना विरोध बसेल. आणि मला असं वाटतं की जर ह्या ग-, कायद्याच्या व्यवस्थेत, कायद्याच्या चौकटीत जर त्याला तात्काळ पद्धतीने फाशीची शिक्षा देण्यात येत, येत नसेल तर मी एक स्त्री म्हणून ह्या कायद्याचा, या महाराष्ट्राच्या कायदा व्यवस्थेचा धिक्कार करते आणि निषेध करते.
काय काय म्हणाले या घटनेविषयी? आज तुम्ही पाठिंबा देण्यासाठी इतक्या लांबवून आले.
अ, न- दादा, आम्ही म्हणजे पाठिंबापेक्षा आणि आम्ही विरोधी पक्षातले किंवा ह्या पक्षातले किंवा त्या पक्षातली नेता म्हणून नाही आलेली, तर मी उत्तर महाराष्ट्राची लेक म्हणून इथे आलेली आहे. आज अ, दुसाने कुटुंबावर ही परिस्थिती आहे तर उद्या माझ्या पण घरात आहे, प्रत्येकाच्या घरात आहे. जर आपल्याला उप- म्हणजे न्यायासाठी या महाराष्ट्रात उपोषण करावं लागत असेल तर ही आपल्यासाठी सगळ्यांसाठी निंदनीय आणि काळिंबा फासवणारी गोष्ट आहे. शिवाजी महाराजांनी अशीच एखाद्या महिलेवर अत्याचार झाला तर त्याचा चौरंगा करून त्याला भर चौकात आणून त्याच्या त्याचे हातपाय तोडले होते. मग आपण त्याच महाराष्ट्रात राहतो. मुख्यमंत्री म्हणतात की मी शिवाजी महाराजांसारखं राज्य चालवत आहेत. साहेब, तुम्ही शिवाजी महाराजांसारखं राज्य चालूच शकत नाहीत. जर रोज घटना घडतायत, आमच्या महिला भगिनी सुरक्षित नाहीत, साडेतीन वर्षाची चिमुकली तिच्यावर अत्याचार होतो आणि त्या नराधमाला फाशी होत नसेल तर तुम्ही शिवाजी महाराजांचं राज्य चालवतच नाही आहात. एकीकडे तुम्ही लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहिणीचा डिंगा पेटवला आणि पैसे दिले, पैशाने आम्हाला विकत घेतलं, पण आम्हाला त्याच म- आमच्या मुली सुरक्षित नाहीत. चित्राताई किंवा रुपाली चाकणकर किंवा अंजलीताई, तुम्ही अनेक जण सांगतात, मोठमोठ्या गोष्टी करतात. अहो पण मग डोंगराळ्यात तुम्हाला यायला वेळ नाही. डोंगराळ्यात त्यातलं कुटुंब उपोषणाला बसलेलं आहे, त्यांना न्याय द्यायला तुम्हाला वेळ नाही. एकीकडे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सभा घेण्यात मशगूल आहेत, सभा घेत आहेत, पळत जात आहेत, कारण की आचारसंहिता आहे, दहा वाजून जातील म्हणून पळत आहेत. आपण एअरपोर्टवरचं दृश्य बघितलं, मग या डोंगराळ्यात यायला तुम्हाला पळायला वेळ नाही. डोंगराळ्यातली माता भगिनी तुमच्यासाठी म्हणते आहे की माझ्या लेकीला न्याय द्या, इथे यायला तुम्हाला वेळ नाही. आम्ही येणाऱ्या काळात आम्ही महिला भगिनी सुरक्षित नाहीत म्हणून आम्ही कायदा हातात घेऊ. तुम्ही जर कायद्यात बदल करत नसणार, फक्त कायद्याचं नाव बदलवत असणार आणि मतं घेत असणार, तर कायद्यात बदल करत नसणार तर आम्ही कायदा हातात घेऊ. आणि मात्र तुम्ही आमदार, खासदार, मंत्री तुमच्या घरावर येऊन दगडफेक करू हे मात्र लक्षात ठेवा, नाहीतर आम्हाला न्याय द्या.